सर्वप्रथम सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि आज दसऱ्यानिमित्त मराठवाड्यामध्ये मेळावे होणार होते आणि या दसऱ्याच्या मेळाव्यावर सगळ्यांचंच लक्ष होतं. आता Manoj Jarange Patil या दसरा मेळाव्यामध्ये काय बोलणार याकडं सर्वांचंच लक्ष लागलेलं होतं. मात्र मनोज जरांगे पाटलांनी महत्वाचे जे काही रणशिंग होतं ते आज दसरा मेळाव्यातून फुंकलेलं आहे. कारण मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी आरक्षण मागत होते, शासनाकडे मागत होते आणि संविधानिक पद्धतीनं त्यांनी हे आंदोलन केलं. गेल्या दोन वर्षापासून मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन चालू होतं आणि त्या आंदोलनाला जवळपास बऱ्यापैकी चांगलं यश सुद्धा आलेलं आहे. कारण संविधानिक पद्धतीनं ज्या काही कुणबी नोंदी होत्या या कुणबी नोंदीच्या माध्यमातून मराठा समाजातील ज्या काही कुणबी नोंदी आहेत यांना आरक्षण मिळालेलं आहे. मग आता सत्तर वर्षापासून हे आरक्षण म्हणजे जेव्हापासून आरक्षण दिल्या गेले तेव्हापासून हे आरक्षण मराठा समाजाला ज्या काही कुणबी नोंदी होत्या त्यांना मिळालेलं नव्हतं आणि आणखी बऱ्याच लोकांच्या कुणबी नोंदी आढळलेल्या नाहीत. आता कुणबी नोंदी आढळल्या नाहीत म्हणजे हा समाज ओबीसी मध्ये येत नाही असं तर होणार नाही आणि तीच यापुढे मागणी मनोज जरांगे पाटलांची असणार आहे की जो काही उर्वरित मराठा समाज राहिलेला आहे, ज्यांच्या कुणबी नोंदी आढळलेल्या आहेत त्यांचेच हे नातलग आहेत, म्हणून यांना सुद्धा कुणबी नोंदीच्या माध्यमातून, हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून इतर जे काही राहिलेला मराठा समाज आहे यांना सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे. आता मराठा समाजाला आरक्षण मिळू नये म्हणून बऱ्याच जणांनी विरोध केला. आता एक लक्षात घ्या मुद्दा, जे संविधानिक आहे, कायद्यात बसतंय ते आरक्षण शंभर टक्के मिळणारच आहे, त्यात काही दुमत नाही. आता धनगर समाज सुद्धा एस टी मधून आरक्षणाची मागणी करत आहे. या आरक्षणाला कोणाचाही विरोध नसायला पाहिजे. जर कायद्याने ते आरक्षण मिळणार असेल तर विरोध करून काही होत नाही, हे सिद्ध झालेलं आहे मराठा आरक्षणावरूनच. कारण मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी केली की कुणबी नोंदीच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि आज ते मिळालेलं आहे, कायद्यानं मिळालेलं आहे, याला कोणत्याही प्रकारची तोड नाही. कोणी कितीही विरोध केला तरी हे आरक्षण बंद पडू शकणार नाही, कारण ते कायद्यामध्ये आहे. आणि जर कायद्याने आरक्षण मिळणार असेल आणि उगाच कोणीतरी उठून विरोध करत असेल तर याला कोणत्याही प्रकारचा अर्थ सुद्धा नाही, कारण आपला देश हा संविधानावर चालतो आणि संविधानावर असल्यामुळे, संविधानामध्ये ते आरक्षण असल्यामुळे त्याला विरोध करूनही काही होत नाही, हे सुद्धा सिद्ध झालेलं आहे. मग आज Manoj Jarange Patil दसराव्या मेळाव्यामध्ये काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं आणि याच दसरा मेळाव्यातून मनोज जरांगे पाटलांनी खूप मोठं रणशिंग फुंकलेलं आहे.
त्यामध्ये जे काही शेतकऱ्यांची आता सध्या अतिवृष्टी झालेली आहे, या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांना हेक्टरी सत्तर हजार रुपये मदत द्यावी अशी सुद्धा त्यांनी मागणी केलेली आहे. म्हणजे एक लक्षात घ्या, यावरून एक लक्षात येतं की मनोज जरांगे पाटलांना जे जातीवादी म्हटलं जायचं, मराठा समाजाला जातीवादी म्हटलं जायचं, मग आज ज्या काही मागण्या मनोज जरांगे पाटलांनी केल्या आहेत त्या सविस्तर आपण बघणारच आहोत. बरं, मग मनोज जरांगे पाटील हे जातीवादी आहेत का? कारण शेतकरी काय नुसते मराठा समाजात नाहीत किंवा कुणबीत नाहीत, ते सगळ्याच जाती धर्मात आहेत. मग अशा मागण्या इतरांनी केल्यात का याचा सुद्धा कुठंतरी विचार करणं गरजेचं आहे. नाहीतर नुसतं जातीचा उपयोग आपल्या मतासाठी घ्यायचा, जातीच्या नावावर आपण मोठं व्हायचं आणि नुसतं जातीसाठी बोलतोय, जातीसाठी वागतोय असं करायचं, तर यामुळं तो माणूस मोठा होत नाही. कारण जातीमधले लोक सुद्धा सुधारले पाहिजे आणि सर्वच जातीमध्ये शेतकरी हे सगळ्यात मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी जो पुढे येईल तो नक्कीच मोठा होतो, हे सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे. आज मनोज जरांगे पाटलांनी ज्या मागण्या केल्या आहेत त्यामध्ये पहिली मागणी आहे त्यांची की राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा. त्यानंतर दुसरी मागणी आहे की सत्तर हजार रुपये हेक्टरी मदत द्या, ही सुद्धा त्यांनी मागणी केली. त्यानंतर तिसरी मागणी आहे, ज्यांच्या नदीच्या कडेची शेती आहे ती वाहून गेली आहे त्यांना एक लाख तीस हजार रुपये मदत द्या. चौथी मागणी आहे कर्ज मुक्ती ही संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे अशी सुद्धा मागणी आहे. आणि या सर्व मागण्या त्यांनी दिवाळीपर्यंत सरकारने पूर्ण कराव्यात, नसता खूप मोठं आंदोलन शेतकऱ्यांच्या माध्यमातून उभं करण्याचं त्यांनी आज रणशिंग फुंकलेलं आहे. त्यामध्ये पाचवी मागणी आहे, ज्या शेतकऱ्यांच्या विदर्भातील असो, मराठवाड्यातील असो, पश्चिम महाराष्ट्रातील असो, उत्तर महाराष्ट्रातील असो, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत त्यांच्या वारसांना सरकारी नोकरीमध्ये सामावून घ्यावं, ही सुद्धा एक महत्त्वाची मागणी त्यांनी केलेली आहे. त्यामुळे जो काही नारायणगडावरला दसरा मेळावा आहे तो महत्त्वाचा गाजलेला आहे, तिथं महत्त्वाचे रणशिंग फुंकले गेले आहेत. त्यानंतर महत्त्वाची एक मागणी केली, आजकाल नोकऱ्या मिळत नाहीत, मग जे काही शेतीवर अवलंबून लोक आहेत, शेतकऱ्यांची मुलं आहेत, आज शेती करायला कोणी तयार नाही, म्हणून त्यांनी दहा एकरच्या आतला शेतकरी असेल तर त्या शेतकऱ्याच्या मुलाला दहा हजार रुपये वेतन द्यावं अशी सुद्धा मागणी केली. म्हणजे तो त्याची शेती करेल, कारण आजकाल सरकार नोकऱ्या देऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. त्यानंतर आठवी मागणी, जे पीक विम्याचे ट्रिगर हटवले गेले ते पीक विम्याचे ट्रिगर लागू करावे आणि शेतकऱ्यांना पीक विमा द्यावा, ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, अशी सुद्धा एक महत्त्वाची मागणी केलेली आहे त्यांनी.
म्हणून महत्वाचं जे रणशिंग फुंकले गेले ते मनोज जरांगे पाटलाकडून फुंकले गेले आणि दिवाळीपर्यंत या सर्व मागण्या सरकारने मान्य कराव्या, नसता जालना जिल्ह्याच्या बुलढाणा जिल्ह्याच्या सीमेवर छत्रपती संभाजीनगरची जी सीमा आहे तिथं एक मोठी बैठक घेऊन पुढील दिशा ठरवण्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. नसता धाराशिव बीड जिल्ह्याच्या सीमेवर अशी एक बैठक घेऊ आणि शेतकऱ्यांसाठी पुढं भव्य असं मोठं आंदोलन उभं करू हे त्यांनी जाहीर केलंय. मग मित्रांनो, एक लक्षात घ्या की जो माणूस स्वतःच्या जातीसाठी आरक्षण मागितलं, आरक्षण कायद्याने मिळवून घेतलं आणि आता तोच माणूस, आपण याही अगोदर सांगितलं होतं की पुढे चालून मनोज जरांगे पाटील हे शेतकऱ्यांसाठी सुद्धा लढणार आहेत आणि शेतकरी काय नुसते मराठ्यामध्येच नाहीत तर सर्व जाती धर्मात आहेत. म्हणून मनोज जरांगे पाटील कधीच जातीवादी नव्हते, आजही नाहीत आणि उद्याही राहणार नाहीत. आज जरी त्यांच्यासोबत मराठा समाज आहे, इतरही समाज त्यांच्या सोबत आहेत, फक्त नेते नाहीत. तर उद्या हे नेते सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहतील. कारण सर्व शेतकरी वर्ग जर मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभा राहिला तर नेत्यांना सुद्धा यांच्या पाठीमागे उभं राहणंच आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. अशा महत्वाच्या मागण्या सरकारकडे त्यांनी ठेवलेल्या आहेत आणि जर ह्या दिवाळीपर्यंत पूर्ण नाही झाल्या तर मनोज जरांगे पाटील दिवाळीच्या नंतर खूप मोठं शेतकऱ्यांचं आंदोलन हे पुढे नेणार आहेत. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.